अ, नमस्कार, मी राधिका तारकुंडे आणि
नमस्ते, माझं नाव अभिजीत तारकुंडे.
अ, आम्ही चिंचवडवरून आलो आहे, चिंचवड पुणे. आणि अ, वयम् मासिक हे खूप खरंच म्हणजे छान मासिक आहे आणि ह्याच्यामध्ये जे लेख आहेत, अ, म्हणजे ॲक्च्युली सुरुवात आमची बहुरंगी बहर खरं तर ह्याच्यापासूनच झाली आणि त्याच्यातले जे प्रश्न वाचले, we were totally impressed with those questions itself. आणि अ, म्हणजे ज्या पद्धतीने त्याची उत्तरं लिहिली गेली अ, मुलाकडून माझ्या, त्याच्यातनं मला कळलं की म्हणजे हा खरंच खूप विचार करतोय. म्हणजे तो करतो हे माहीत होतं, पण ते जेव्हा ऑन पेपर दिसलं तेव्हा I felt this is really very great activity. आणि बिंग वर्किंग पॅरेंट असं होतं थोडंसं की लक्षात येत असतं आपल्याला की अ, हे सगळं म्हणजे वेगळं काहीतरी आहे, खूप विचार करू शकतायत मुलं, पण त्याला वेळ देता येतोच असं नाही. पण मग जेव्हा एखादं वयमसारखं मासिक असतं किंवा मुलांच्या पूर्ण अनुषंगाने काम करणारे जेव्हा ग्रुप ऑफ पीपल असतो, त्यांच्याशी कनेक्ट होण्यातला जो आनंद आहे आणि सॅटिस्फॅक्शन आहे ते जबरदस्त आहे हे नक्की. तर या.
म्हणजे मलाही असं वाटतं की म्हणजे बहुरंगी बहर ते प्रश्न बघितल्यानंतर मला वाटलं की हे सर्वच मुलं जे काही महाराष्ट्रातले आहेत शाळेमध्ये जाणारे, म्हणजे आमच्या वेळेला असं काही नव्हतं एवढं विचार, परंतु ते प्रश्नाला वाटलं की ही जी आहे हे सर्वच मुलांना कंपल्सरी केलं पाहिजे. म्हणजे इवन स्कॉलरशिप किंवा ऑलिम्पियाडपेक्षा ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची, कारण ते प्रश्न बघितलं कळतं की तुमचा मुलगा कशा पद्धतीने विचार करतोय आणि ते एक लाईफ लॉंग म्हणजे मॅरेथॉन जे असतं आपलं एक पूर्णतः चाळीस नंतर पर्यंत, ते फार गरजेचं आहे की तुम्ही आत्तापासून कसा विचार करतात आणि तुमचे हॉबीज किंवा काय तुम्हाला काय बनायचं आहे या सगळ्या गोष्टींची माहिती त्यातनं बऱ्यापैकी तो स्वतः एक्सप्रेस करतो त्यातनं. दुसरं वयम् मॅगझिनमध्ये म्हणजे मी खूप डिटेल असं वाचलं नाही, पण तरी पण आत्ता दिवाळी अंक जो बघितला त्याच्यात मला ते फ जो काही लेख होता तो खूपच आवडला. म्हणजे ज्या पद्धतीने आई वडील त्या मुलीशी वागतात किंवा ज्या पद्धतीने ती व्यक्त होतात ते, त्याच्यानंतर तो अंधश्रद्धा निर्मूलनसाठी जो एक त्यांनी तो एक बनवलेला पहिलाच लेख होता तोही अतिशय सुंदर होता. त्याच्यानंतर त्यातले जोक्स म्हणा, पझल्स म्हणा, तेही अत्यंत चांगले असतात. म्हणजे जोक्स तो आम्हालाही सांगत असतो डिकोडिंगचा, हां.
हो, डी डिकोडिंगचं खूप भारी होतं ते. डिकोडिंगचं खूपच सुंदर होतं.
तर त्याच्यामुळं इन अ वे एक होलसम ग्रोथसाठी Wayam Magazine खरंच गरजेचं आहे. आणि बहुरंगी बहर ही सुद्धा आम्हाला एक्झाम म्हणजे आदिनाथला मिळाली, खूपच आनंद झाला. म्हणजे आम्हाला असं काही मिळालं असतं आमच्या वेळेला तर मे बी आम्ही काहीतरी वेगळे बनलो असतो, म्हणजे इंजिनियर न होता काहीतरी वेगळं झालं असतो आयुष्यात.